नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण पडवळाची पीठ पेरून भाजी करणार आहोत. खूप छान चमचमीत सुंदर लागते. ते एक पाव साधारण हे पडवळ असे बऱ्यापैकी कापून घेतलेले आहे तुकडे. एक कांदा घेतला आहे असा उभट चिरून. आणि हे मिसळण्याचं सगळं साहित्य, त्या तिखट, मीठ, हळद, मोहरी सगळं काही आहे. आणि इथे एका कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्ती जसं लागेल तसं घ्या. आपण पीठ पेरून करणार असल्यामुळे थोडं तेल याला जास्ती लागतं. आता फोडणी करतो आहोत आपण. प्रथम मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की मग हळद घालतोय आपण. छान तडतडली हळद. आता आपण हळद घातली. हां, त्यानंतर आता हिंग घालतो आहोत आपण. आणि आता आपण हा चिरलेला कांदा जो आहे, एकच कांदा घेतला आपण, उभा चिरलेला आहे आणि तो चांगला परतून घेणार. आता हा कांदा छान परतलेला आहे आणि आता आपण पडवळ जे चिरलेलं आहे ते घालतो आहोत. दोन छोटी पडवळ घेतलेली आहेत आणि हे आता आपण याच्यावर परतू. कांदा आणि तेलावर ती छान परतली जाते. आता हे आपण बघतोय कितपत शिजलं आहे. थोडी पुन्हा आपण ढवळून घेतली आणि आपल्याला अजून हवं आहे, त्यामुळे थोडंसं पुन्हा आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. हाताने बघायचं शिजलं की नाही आणि हे पुन्हा आपण झाकण ठेवलेलं आहे. आता हे झाकण काढलं आहे आपण. पुन्हा थोडासा आपण याच्यावर पाण्याचा हपका मारणार आहोत, म्हणजे शिजायला थोडी मदत होईल आणखी. पण जास्ती पाणी घातलं तर मग ती भाजी तेवढी चांगली होत नाही. हे कसं किंचित शिजण्या इतपत आपण हपका मारलेला आहे आणि ह्याच्यावर आता पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत. आता या वाफेवर बऱ्यापैकी ती शिजली. छान आज शिजते आहे ती. पहा, आता थोडं आपण त्याच्यात आवश्यक तेवढं तिखट टाकतो आहोत. त्यांना झणझणीत असेल त्यांना ही फार सुंदर लागते चवीला. आपण बेताचे प्रमाण. त्यानंतर मीठ टाकतो आहोत आपण. त्यानंतर थोडी साखर टाकतो आहोत. साखरेमुळे तेल सुटायला मदत होते. त्यानंतर लिंबाचा रस टाकतो आहोत, साधारण अर्धा चमचा. आता कशी दिसते ती. आता ही पुन्हा थोडी शिजेल. आता पुन्हा आपण ढवळतो आहोत. हे पहा, हे कशा प्रकारे दिसते आहे ढवळून. आणि आता थोडी कोथिंबीर टाकतो आहोत आपण त्याच्यात, त्यामुळे सुंदर असा कोथिंबीरीचा वास लागतो त्याला. हे सगळं आता आपण परतून घेणार आहोत. तेल याला बऱ्यापैकी वापरलेलं आहे. कुठली पिठाची भाजी पीठ पेरून म्हणजे तेल लागतंच त्याला, त्याशिवाय ती खमंग चांगली होत नाही. आणि आता आपण त्याला पीठ लावणार आहोत. त्याला पीठ पेरडे म्हणतात, पीठ पेरून भाजी. तसं हे आता पीठ आपण त्या भाजीला लावणार आहोत. हे बेसन आहे, हरभऱ्याचं पीठ. असं भुरभुरलं आपण त्याच्यावर. आणि हे असं आपण ते परतलं, तर प्रत्येक फोडीमध्ये ते मिसळलं गेलं पाहिजे. पिठाचे छोटे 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 गोळे होतात, ते जास्ती सुंदर लागतात चवीला. अशा प्रकारे आपण पीठ लावतो आहोत. पीठ लावायचं, पुन्हा ढवळायचं, पीठ लावायचं, पुन्हा ढवळायचं, असं एक 2-4 वेळा तरी आपण करायचं. सगळं तेल शोषून घेतलं जातं याच्यामध्ये. ढवळतो आहोत आपण. पुन्हा पीठ लावतो आहोत. जेवढं तेल वापराल, शुद्ध तेलामध्येच जर तुम्ही हे पीठ पेरलं तर ती अधिक जास्ती चांगली लागते.
आवडत असेल तर कांदा अजून थोडा जास्ती घालू शकता. वाफ आणायला आपण पुन्हा ठेवलेला आहे. फायनल झाकण आपण काढतो आहोत. आता पुन्हा वर झाकण ठेवल्यामुळे जे काही पीठ आपण पेरलं ते बऱ्यापैकी त्याच्यात शिजलं. हे पाहता खाली तेल कसं आहे, सुंदर उत्तम भाजी झालेली आहे. खूप चविष्ट लागते. भाकरीबरोबर फार छान, पोळीबरोबर चालेल, काही हरकत नाही. आणि आता फायनल आपण थोडंसं कोथिंबीर टाकतो आहोत त्याच्यावर. किती सुंदर दिसते आहे पहा पडवळाची पीठ पेरून भाजी. जरूर करा.